मित्रांनो नमस्कार, मी आपला लाडका Yogesh Kumbhar. एक आजी आहेत आता माझ्यासमोर आणि आता आहे परजाचे इथे आहे सातारमध्ये. बघूया काय म्हणतात ते, त्यांना काहीतरी पाहिजे. मावशी, कुठलं गाव तुमचं? गाव कुठलं गाव?
गाव कने पाथर्डी चांदगाव.
पाथर्डी चांदगाव नगर.
हा.
बरं, मग आता इथं राहताय कुठे?
इथं आकाशवाणी केंद्र.
अच्छा, जो तिकडे ते वसाहत आहे तिकडे.
झोपडपट्टी.
कोण कोण आहे तिकडे? कोण कोण, एकट्याच राहताय की फॅमिली आहे? भाचा आहे. बरं, चला आता मावशींना मग आपण काहीतरी देऊया.
परडत खाऊ, परडत राहू नाही परडत.
चला, ही अवस्था वाईट आहे, तुम्ही बघू शकता. आजी माझ्या समोर आहे. तर बघू काय देता येतं त्यांना. मित्रांनो, एक थोडं बनपाव आणि पाण्याची बॉटल मी आणलेली आहे, आपण मावशींना देऊया. तर काळजी घ्या तब्येतीची. हां, चालेल चालेल. तर मित्रांनो, थोडी आवाज अशी मदत केलेली आहे, तुम्हीही करा कुठे करता आली तर. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आपला लाडका Yogesh Kumbhar.